तर आता तुम्ही पाहू शकता ही shev अगदी अशी कुरकुरीत झालेली आहे. बिलकुल तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाहीये. कसा आवाज येतो आपल्या शेवचा बघा. खमंग रेसिपी मराठीमध्ये आपले स्वागत आहे. तर आज आपण अगदी कुरकुरीत अशी छान shev बनवणार आहोत. तर अगदी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. अजिबात तांदळाच्या पिठाचा वापर न करता ही shev आपण बनवणार आहोत. तर खाण्यासाठी अगदी कुरकुरीत ही shev लागते. तर मी जशा पद्धतीने shev बनवते तशा पद्धतीने तुम्ही नक्की shev बनवून बघा. तर आज आपण बनवणार आहोत लसूण shev. तर त्याच्यासाठी मी इथे अर्धा कि किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. मी डाळ भाजून दळून आणलेली आहे आणि त्याचं घरगुती हे बेसन पीठ बनवलेलं आहे, चाळून घेतलेलं आहे. तर आता आपण पाहूया. तर आता बेसन पीठ आपण याच्यामध्ये टाकून घेऊया. तर आता मी इथं एक चमचा जिरं आणि एक चमचा ओवा घेतलेला आहे. ते आता मी मिक्सरला त्याची पूड करून घेते. तर आता आपण जे थोडंसं बारीक करून घेतलेलं आहे जिरं आणि ओवा, तर त्याच्यात आता लसूण घालून आपण त्याची पेस्ट करून घेऊया. आता आपण थोडंसं पाणी घालून घेऊया त्याच्यामध्ये आणि बारीक वाटून घेऊया. तर आता आपली पेस्ट झालेली आहे. आता आपण पिठामध्ये टाकून घेऊया. तर आता आपण इथे दोन चमचे लाल तिखट टाकून घेऊया. मसाल्याच्या डब्यात जो चमचा असतो त्या चमच्याने इथे मी दोन चमचे लाल तिखट टाकून घेतलेलं आहे. आपण आता थोडीशी त्याच्यामध्ये हळद घालून घेणार आहोत, पाव चमचा हळद घालून झाली. आता आपण जी पेस्ट वाटून घेतलेली आहे ती पेस्ट आता आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया. गाळून टाकून घेऊया आपण. आता आपण चवीप्रमाणे मीठ टाकून घेऊया. आता आपण थोडंसं कच्चं तेल टाकूया आणि पीठ मळून घेऊया. आणि छान असं आता आपण पीठ मळून घेऊया. थोडं थोडं पाणी टाकून आपल्याला पीठ मळून घ्यायचं आहे. थोडं थोडंच घालायचं पाणी आपल्याला, म्हणजे पीठ आपलं छान असं मळून होईल. तर आता आपल्या इथं शेवेचं पीठ जरा मळून झालेलं आहे. थोडासा तेलाचा हात घेऊया आपण हातावर आणि याच्यावरही टाकूया परातीमध्ये आणि परत छान असं shev काही जास्त घट्ट गोळा मळायची गरज नाही तुम्हाला. तर shev हा न बिघडणारा पदार्थ आहे. कशीही करा shev, तुमची shev ही छानच होणार आहे. तर मी बरं आता आपलं छान असं शेवचं पीठ मळून झालेलं आहे. तर आता आपण shev करायला घेऊया. तर आता बिलकुल याच्यामध्ये आपण तांदळाच्या पिठाचा वापर करणार नाही, तरी पण आपली shev छान अशी कुरकुरीत होणार आहे. तर आता इथे गॅसवर आपण कढई गरम गरम करायला ठेवलेली आहे. कढईमध्ये तेल टाकलेलं आहे आणि आता आपण साच्यामध्ये पीठ भरून घेणार आहोत. साचा घेतलेला आहे आपण, चकली बनवतो तो, त्याच्यामध्ये प्लेट्स असतात, तर त्याच्यामध्ये शेवच्याही प्लेट असतात, जाड बनव जाड प्लेट असते एक, ती जाड शेव होते आणि बारीक प्लेट असते ती बारीक शेव पडते. आणि तर आता ही प्लेट मी साच्यामध्ये घालून घेते. आता आपण इथे बारीक प्लेटचा वापर करणार आहोत. तर आता आपण साच्याला थोडासा तेलाचा हात लावून घेऊया. तर आपण थोडासा गोळा घेऊन त्याच्यामध्ये भरूया. आता आपण साचा छान असा बंद करून घेतलेला आहे. तर आता इथे आपलं तेलही छान असं कडकडीत गरम झालेलं आहे. गॅसची फ्लेम आपल्याला आता मीडियम ठेवायची आहे आणि आपल्याला shev तळायला घ्यायची आहे. तर आता आपण याच्यामध्ये shev सोडून घेतली आहे. शेवेची एक कुरडई ती अशी गोल करू सोडून घेतलेली आहे. आता आपण तिला पलटी करून घेणार आहोत. आपल्याला काही जास्त लाल तळायची नाही आहे shev, आपल्याला लगेच काढून घ्यायची आहे. तर आपली shev छान अशी तळून झालेली आहे. आता आपण काढून घेऊया. तर आता अशा प्रकारे मी सगळी shev बनवून घेते आणि तुम्हाला दाखवते. तर आता तुम्ही पाहू शकता छान अशी झालेली आहे शेवेचा वेढा. आता आपण दुसरी shev त्याच्यामध्ये सोडून घेऊया. तर आता दुसरा वेढा आपण सोडून घेतलेला आहे. आता तो आपण पलटी करून घेणार आहोत. बिलकुल तांदळाच्या पिठाचा वापर केलेला नाहीये, कारण आपल्याकडे कधी तांदळाचं पीठ असतं नसतं. आता कोकणात समजा तांदळाचं पीठ प्रत्येकाच्या घरोघरी असतं, पण समजा घाटावरची लोक असतील तर त्यांच्या घरी काही तांदळाचं पीठ असतंच असं नाही. तर आपण न तांदळाचं पीठ घालताही अगदी अशी कुरकुरीत खमंग shev करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्ही shev नक्की करून बघा. आता आपण काढून घेऊया. तर shev हा अगदी दिवाळीत न बिघडणारा पदार्थ आहे. हा पदार्थ कोणीही करू शकता आणि अगदी कमी वेळात होणारा हा पदार्थ आहे. याच्यासाठी काही जास्त साहित्याची गरज नाही आपल्याला. तर आता मी काढून घेते. अशा प्रकारे आता सर्व shev मी तळून घेते. आता अशा पद्धतीने आपली अर्धा किलोची shev झालेली आहे. एकदम छान अशी shev आपली झालेली आहे, तुम्ही पाहू शकता. मी खाली ताट ठेवलं होतं, ताटामध्ये चाळणी ठेवली होती, कारण आपलं तेल खाली चाळणीतून खाली ताटामध्ये बरोबर पडतं, त्याच्यामुळं मी चाळणीवर ठेवली होती. अशा पद्धतीने आपली एकदम छान अशी कुरकुरीत shev तयार झालेली आहे, दिवाळी स्पेशल. तर अगदी माझ्या पद्धतीने केली तर अगदी एकदम कुरकुरीत होते. तर तुम्हाला माझी ही कुरकुरीत शेवेची रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि अशा पद्धतीने नक्की shev करून बघा.